नमस्कार सर.
सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
मी कैलास मोतीलाल पगार, मुक्काम पोस्ट रामेश्वर,
बरं, रामेश्वर. आणि तालुका कोणता येतो?
तालुका देवळा,
तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
आता हा तुमच्या हातात नुकताच हार्वेस्टिंग म्हणजे आपणच उपटलेले कांदे, आता हार्वेस्टिंगला आलेले थोडक्यात, बरोबर?
हो.
तर साधारणतः हिची लागवड कधी होती?
लागवड पंधरा डिसेंबर, पंधरा डिसेंबर
पंधरा डिसेंबर. पंधरा डिसेंबर आणि हा आता म्हणजे तीन महिने ते साडेतीन महिने, साडेतीन महिन्याचा कांदा आहे.
साडेतीन साडेतीन महिने साडे
एकंदरीत हा याचं नियोजन कसं केलं होतं या कांद्याचं?
याचं सुरुवातीला लागवडीच्या आधी एकरी दहा गोणी कृषी अमृत टाकलं होतं, कृषी अमृत.
बरं, कृषामृत टाकलं होतं. हा,
नंतर मग कांदा लागवड झाली. लागवड झाल्यानंतर तणनाशक मारलं आणि मग त्याच्यानंतर सॉईल चार्जर सोडलं होतं एकरी, हा एकरी दोन लिटर.
बरं, सॉइल चार्जर सोडलं होतं, म्हणजे बेसल डोस पूर्ण भरला होता,
हा
आणि S S M
S S M आणि कृषामृत वापरलं होतं आणि सॉइल चार्जर रेग्युलर सोडतोय आपण.
आणि त्याच्यानंतर हा
तर काय वाटतं एकंदरीत, तुमचा पण याच्या आधीचा अनुभव असेल का, तुम्ही रासायनिकवर कांदे करत असाल तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये एस सी टी वैदिक मध्ये काय बदल वाटतं?
रासायनिक जेव्हा वापरायचो आमचा कांदा जास्त दिवस टिकायचा नाही.
टिकत नव्हतं कांदा.
हा आता मागच्या वर्षापासून वापरायला सुरुवात केली तर मागचा आमचा नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत कांदा चाळीत टिकला होता.
बरं, हा, नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत म्हणजे नऊ ते दहा महिने कांदा टिकला चाळीमध्ये.
नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत हो. हा टिकला.
मेन म्हणजे कांदा हा टिकवण्यासाठीच पिकवला जातो, बरोबर आहे.
हो,
पण आज शेतकरी म्हणजे टिकत नाही, त्याच्यामुळे विकून टाकताय आणि मग त्याच्यामुळे बाजारभाव नाही भेटत.
लगेच विकून टाक.
आता हा तुमच्या हातात जो काही साईज आहे, बरोबर, तर एकंदरीत याच्या आधी समजा जे काही आपण करायचो तेव्हा अशी युनिफॉर्मनेस भेटायचं का बुवा, एक सारखंपणा भेटायचं का?
नाही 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 कमी जास्त कमी जास्त झालं.
कमी जास्त, दोन नंबरचा माल जास्त बनत होता.
हा जास्त जास्त बनत.
आज समजा याची जर मान बघितली कांद्याची, बरोबर, एकदम सशक्त आहे, बरोबर. आणि जर कांदा कांदा जर बघितला तर अजून सुद्धा त्याची पात हिरवीगार आहे, बरोबर आहे, म्हणजे अजून सुद्धा रस उतरतोय त्याच्यामध्ये, बरोबर.
हिरवीगार.
तर एकंदरीत काय वाटतंय काय हे जे काही तंत्रज्ञान वापरताय त्याच्यामध्ये काय काय बदल दिसतात?
नाही, बदल म्हणजे असं एक तर साईज वाढली, साईज वाढली म्हणजे उत्पन्न वाढलं, उत्पन्न वाढलं आणि आता कांदा टिकायची क्षमता वाढली.
बरोबर, बरोबर.
म्हणजे आपण दोन दिवस भाव नसला तरी दोन दिवस चाळीमध्ये कांदा ठेवू शकतो.
टिकायची क्षमता म्हणजे आपण आपल्या हिशोबाने विकू शकतो कांदा, याच्या आधी तसं होत नव्हतं.
हा आपल्या हिशोबाने कांदा विकू शकतो आपण. याच्या आधी नाही. याच्या
तर हे क्षेत्र जे आहे आपण आता समजा लागवड केलेलं आहे, किती क्षेत्र असेल?
हे तीन एकर आहे.
तीन एकर कांदा लागवड केलेली.
हो.
काय वाटतं एकंदरीत म्हणजे दरवर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी किती उत्पन्न निघू शकतं?
या वर्षी तर अंदाजाने आज याचा हिशोब धरला तर पंधरा सोळा ट्रॅक्टरच्या आसपास निघायला पाहिजे, निघायला पाहिजे.
हा, पंधरा सोळा ट्रॅक्टर निघायला पाहिजे. म्हणजे एकरी
म्हणजे जो आधी रासायनिक वरती दहा ते बारा तेरा पर्यंत ट्रॉलीपर्यंत उत्पन्न निघायचं, ते या मागच्या वर्षी आमचं पंधरा ट्रॉलीपर्यंत गेलं होतं.
दहा ते बारा आहे.
या वर्षी पंधरा पेक्षा प्लस.
म्हणजे तीन एकरात बारा बारा ट्रॉले व्हायच्या,
हा
हा
ते आता पंधरा ते सोळा ट्रॉलेपर्यंत जाईल.
हा म्हणजे मागच्या वर्षी आपले पंधरा ट्रॉले निघाल्या होत्या, या वर्षी अजून त्याच्यापेक्षा जास्तच निघते.
बरं, प्लस होईल.
बरं, तर रासायनिक आणि एस सी टी वैदिक मध्ये खर्च कसा वाटतो?
नाही, खर्चाचं प्रमाण कमी आहे एस सी टी वैदिकला, आणि शिवाय उत्पन्न वाढलं म्हणजे तो पैसा अजून तो पण पैसा वाढला.
बरं. तो पण पैसा. बरोबर.
रासायनिकचा खर्च जास्त, उत्पन्न कमी, आणि कांदा टिकायची शाश्वती नाही, म्हणजे चारी बाजूंनी नुकसान जास्त होतं.
हा. बरं. शाश्वती नाही. नुकसानच जास्त आहे.
तर याच्यात आता नुकसान चारी बाजूंनी नुकसान कमी आहे, म्हणजे खर्च बी कमी, आणि पुढं आपल्याला मनाला वाटलं तेव्हा आपण विकू, तर ते तेव्हा पण त्याचा फरकच आहे.
कमी. बरोबर. मध्यंतरी जे ढगाळ वातावरण होतं जानेवारीमध्ये वगैरे, तर त्याच्यामध्ये भरपूर करप्याचा अटॅक होतो किंवा मावा वगैरे धावला जातो, काळा मावा वगैरे. तर आपल्या प्लॉटवर रोगराई पासून किती नुकसान झालं?
काहीच नाही, नुकसान तर काहीच वाटत नाही, कारण आता दिसतंय समोर समोर माल दिसतोय की जर नुकसान झालं असतं तर हाच कांदा खराब होऊन गेला असता, पात पडली असती.
काहीच नाही. हा. बरोबर. खराब होऊन गेला असता.
आजही पात अशी पात आहे एवढी, तर म्हणजे मग काही हा तर म्हणजे मग त्याच्यावर काही अटॅक झाला असता तर ही पात गेली असती.
बरोबर. बरोबर. अजून अजून कडक आहे. बरोबर आहे. म्हणजे रोगराईपासून पण नुकसान आपलं वाचलेलं आहे, रोगराईच आलेली नाही पोषणावर काम केल्यामुळे.
हा, ते बी वाचले, रोगराई चाली नाही पोषण
आज समजा कांदा समजा दोन गोष्टींवर त्याची जी काही ठेवण आहे ती अवलंबून राहते, एक म्हणजे मुळी आणि दुसरी म्हणजे मान. तर दोन्ही पण आपली खूप म्हणजे आपण म्हणतो निसर्ग जसा देतो तशी झालेली आहे.
झाली.
याच्यामध्ये समजा आपण जर बघितलं, तुलना जर केली तर भरपूर ठिकाणी दुबाळ कांदे सापडतात का गोल्टी साईज जास्त सापडते. तर आपण जिथे ज- कुठं जरी माल उचकलाय तरी पण आपल्याला एक ॲव्हरेज साईज पस्तीस चाळीस पंचेचाळीस ही एक्सपोर्ट क्वालिटीची साईज.
एक सुरुवातीला सॉइल चार्जर, क्रॉप चार्जर अशी एनर्जी बुस्टर ती एक फवारणी घेतलेली.
बरोबर. पोषक फवारणी घेतली.
हा, आणि दुसरी एक आता शेवटची एक आपली साईज चार्जरची एक फवारा गेलेला आहे बस.
हा. एक फवारणी.
बाकी कीटकनाशक, बुरशीनाशक कोणतेही नाही, काहीच नाही, काहीच
काहीच नाही. म्हणजे अं, हे जर एखाद्या शेतकऱ्यांनी जर पाहिलं तर विश्वास ठेवल का बा?
नाही. आ- आता आमच्या भागात जर बघायला गेलं तर हे म- भरपूर लोकांना म्हणजे एक किमान एक फवारा तरी बुरशीनाशकाचा घ्यावाच लागतो, जो आपल्याला गरज पडली नाही.
हा. बरोबर. गरज पडली.
हा, म्हणजे अ, क- करपा नाही किंवा अ, त्याचा काही प्रॉब्लेम आला नाही.
बरोबर.
थ्रिप्स मावा त्याचा तर अ, प्रश्नच नाही, डायरेक्ट कुठेही अ, म्हणजे औषधाला सुद्धा पाहायला दिसलं नसतं.
बरोबर.
आणि आपलं क्रॉप चार्जर पण खूप चांगलं काम करतं याच्यावरती, थ्रिप्स वरती सुद्धा, तर त्याच्यावरती सुद्धा चांगला कंट्रोल मिळाला होता.
हा. बरोबर. तर एकंदरीत जे काही शेतकरी आपले जे कांदा उत्पादक शेतकरी, आपलं बागलाण पट्टा मुख्यतः फेमस आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना काही हे जे काही एस सी टी वैदिक तंत्रज्ञान हे जे काही वापरून बघितलं, सलग दोन वर्षापासून वापरताय, वापरलं पाहिजे का?
आता
एस सी टी वैदिक तर वापरायलाच पाहिजे, कारण रासायनिक वापरून जमिनीचा जमिनी निकस होऊन राहिली, आणि हे एस सी टी वापरून याच्याने जमिनीचा कस सुधारतो, उत्पन्न चांगलं मिळतं आणि शिवाय आपल्याला दोन पैसे मिळतात.
हा. बरोबर. बरोबर. दोन पैसे पण मिळतात.
हा, आणि केमिकलनं काय आहे, तात्पुरता इफेक्ट पडतो, पण जमिनीचा कस आज ना उद्या दोन चार वर्षांनी जमिनी नापीकच होणार आहे, आणि ते हे वापरल्याने जमिनीचं सुपीक होईल.
नापीकच होणार आहे. बरोबर. सुपीक सुपीक होईल.